तर आज आपण बघतोय कैरीचं थंडगार असं पन्हं कशा प्रकारे बनवायचं. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Jyoti Dhuri या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओत आपण बघतोय कैरीचं पन्हं कशा प्रकारे बनवायचं. तर शरीराला थंडावा देणारं असं हे कैरीचं पन्हं उन्हाळ्याच्या दिवसात बनवलं जातं. तर ते कशा प्रकारे बनवायचं आणि त्याचं साहित्य काय काय आहे ते आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर कैरीचं पन्हं बनवण्यासाठीचं लागणारं साहित्य आहे. इकडे मी दोन मीडियम साईजच्या आहे ना कैऱ्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर ही कैरी आहे ना कुठेही आपटलेली वगैरे नाही घ्यायची आहे. तर अशा ह्या कैऱ्या आहेत ना दोन स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. मीठ घेतलेलं आहे, जीरा पावडर, वेलची आणि इकडे तुम्ही बघू शकता मी गूळ आणि साखर असा दोघांचाही वापर केलेला आहे. तर तुम्ही फक्त गूळ घालायचा असेल तर तो सुद्धा घालून आहे ना कैरीचं पन्हं बनवू शकता. तर हे आपलं सर्व साहित्य आहे कैरीचं पन्हं बनवण्याचं. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला आहे ना कैऱ्या म्हणजे उकडवून घ्यायच्या आहेत. तर त्यासाठी मी त्या दोन कैऱ्या पहिल्यांदा कुकरमध्ये घालून कापायच्या नाही आहेत, अशाच ठेवायच्या आपल्याला उकडण्यासाठी. सगळ्यात पहिल्यांदा त्या कुकरमध्ये घालून आपण उकडून घेणार आहोत कैरी. तर आपल्या दोन्ही कैऱ्या आहेत ना मी कुकरमध्ये ठेवल्यात आणि कुकरमध्ये ना खूप जास्त पाणी नाही ठेवायचं आहे, थोडंसंच पाणी. तुम्ही बघू शकता मी किती कमीत कमी पाणी ठेवलेलं आहे. तर आता आपण आहे ना एक दोन शिट्टी काढून घ्यायच्या आहेत कुकरला. तर आता आपण ह्या कैऱ्या सगळ्यात पहिल्यांदा उकडवून घेणार आहोत. तर कैऱ्या आहेत ना मी उकडवून घेतलेल्या आहेत. तर ह्या कैऱ्या आहेत ना आपण छान अशा थंड करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर तो जो पल्प असतो कैरीचा तो काढून घेणार आहोत. तर कैऱ्या आधी मी आहे ना अगदी 15 ते 20 मिनटं छान अशा थंड करायला ठेवणार आहे. तर कैरी आहे आपली छान अशी थंड झाली, साधारण गरम आहे. तर त्याची ना सालं पहिल्यांदा काढून घ्यायची आहेत अशा प्रकारे. म्हणजे सालांना जो थोडाफार जो गर आहे ना तो असा चमच्याच्या सहाय्याने ना तो सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे असा. हे बघा, दुसरी कैरी सुद्धा ना मी सोलून घेते. त्याचा सुद्धा गर बघा मी असा काढून घेतलेला आहे. तर दोन्ही कैरींची सालं असतात ना ते मी काढून घेतलेली आहे. तर मी हे अशा प्रकारचं एक वाडगं घेतलेलं आहे आणि ह्या वाडग्यावरती आहे ना आपल्याला जी आपली पुरणाची जाळी असते ना ती घ्यायची आहे आणि ह्या ज्या दोन्ही कैऱ्या आहेत ना ते ह्या जाळीवरती ठेवायच्या आहेत. त्यानंतर आता ह्या दोन्ही कैरींचा आपण आहे ना छान असा पल्प काढून घेणार आहोत.
जेणेकरून त्या जाळीतून आहे ना छान असा स्मूथ असा पल्प आपल्याला मिळेल. हा जो आपण साळीचा काढून घेतला होता भाग तो सुद्धा असा चिरून घ्यायचा आहे पेल्याच्या साहाय्याने. तर तुम्ही बघू शकता छान असा आपला सर्व गर असतो जो शिजलेला तो आहे ना काढून झालेला आहे. वाटेला आता काहीच शिल्लक नाही राहिलेला आहे. तर आता आपली ही आहे ना जाळी मी काढून घेते. तर तुम्ही बघू शकता खूप छान असा स्मूथ असा पल्प आपला आहे ना कैरीचा आपल्याला खाली वाडग्यामध्ये आलेला आहे. तर आता आपण आहे ना जे बाकीचं साहित्य घेतलं होतं ना ते सर्व साहित्य आपण घालून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घालते साखर आणि गूळ. तर गूळ घालत असताना तो जाडसर असा नाही घालायचा आहे, अगदी बारीक करून घालायचा आहे, जेणेकरून त्या पल्पमध्ये ना तो सहज असा वितलेल, नाहीतर ते अख्खे अख्खे गुळाचे खडे राहू शकतात. त्यामुळे गूळ घालताना कैरीच्या पन्ह्यामध्ये अगदी बारीक करून घालायचा आहे. आणि हे घातल्यानंतर छान असं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता मी आहे ना बाकीचं साहित्य घालून घेते, जीरा पावडर, वेलची पावडर आणि मीठ. तर आता आपण हे साहित्यसुद्धा घालून घेऊया याच्यामध्ये आणि सुद्धा घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बाकीचं साहित्य म्हणजे वेलची पावडर, जिरा पावडर आणि मीठसुद्धा मी घालून घेतलेलं आहे. एक 5 ते 10 मिनटं ना तुम्ही असं छान असं मिक्स करून घेतलं ना की आपल्या कैरीच्या पाण्यामध्ये ना गूळसुद्धा छान असा मिक्स होऊन जातो. आणि गूळ घेताना एकदम बारीक करून घ्यायचा आहे, अख्खे गुळाचे खडे नाही ठेवायचे आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं कैरीचं पन्हं आहे ना तयार झालेलं आहे, म्हणजे पल्प तो तयार झालेला आहे. आता आपण याच्यापासून आहे ना कैरीचं पन्हं तयार करून घेऊया. हा पल्प आहे ना तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून साधारण एक महिनाभर तरी आरामात वापरू शकता. ह्याच्यामध्ये आपण कोणतीही प्रिझर्वेटिव्ह वगैरे नाही घातलेली आहे. तर हे तुम्ही एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. पाहिजे तेव्हा याचं पन्हं बनवून तुम्ही या उन्हाळ्याच्या दिवसात पिऊ शकता. तर आता आपण आहे पन्हं बनवून घेणार आहोत.
तर इकडे आहे ना मी एक काचेचा ग्लास घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण साधारण 3 चमचे तरी आहे ना जे पन्हं बनवलेलं आहे ते घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर पाणी घालून घेते. पाणी घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आहे ना तुम्ही केसरसुद्धा घालू शकता, म्हणजे केसरयुक्त असं पन्हं. तर तुम्ही याच्यामध्ये थंड पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे तुम्ही आपल्या ह्या गरमीच्या दिवसामध्ये पिऊ शकता. तर मी इकडे 3 चमचे एका ग्लाससाठी घातलेत. तर अशा प्रकारे आहे ना आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता कैरीच्या पन्ह्याला आहे ना कलरसुद्धा किती छान आलेला आहे. तर अशा प्रकारे आपलं हे पन्हं तयार झालेलं आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं कैरीचं पन्हं. तर शरीराला थंडावा देणारं असं हे पन्हं उन्हाळ्याच्या दिवसात तुम्हीसुद्धा नक्की करून ठेवा. आणि जर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.